नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय एक असा सब्जी मसाला किंवा भाजीचा मसाला जो तुम्ही बऱ्याच भाज्यांना वापरू शकता. एकदा करून ठेवा, महिनाभर छान टिकतो, अगदी बाहेरही टिकतो. तर भरली कुठली भाजी करायची असेल, लाईक भरली भेंडी, भरली वांगी किंवा भरली ढोबळी मिरची किंवा कुठल्याही सुक्या भाज्या करायच्या असतील तर तुम्ही हा मसाला वापरू शकता. बघूया कसा करायचा ते. हा भाजीचा मसाला करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी खोबरं, सुकं खोबऱ्याचा किस आणि पाव वाटी तीळ घेतलेत. साधारण एक 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत. त्याच्यानंतर गोडा मसाला घेतलेला आहे. हा गोडा मसाला मी स्वतः घरी बनवते, तोच घेतला आहे. तो नसेल तुमच्याकडे तर जो तुमच्याकडे घरी रेग्युलर तुम्ही मसाला वापरता तो घेतला तरी चालेल. साधारण 2 टेबलस्पून मी हा मसाला घेतला आहे. आणि थोडेसे खडे मसाले घेणार आहे, जसं की 2 चमचे धणे घेतलेत, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप, एक 10-12 काळी मिरी आहे, 3 लवंग आहेत, ही मसाला वेलची आहे आणि तमालपत्र आहे. हे सगळं आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे मी कोरडंच भाजून घेते. सगळे हे जे खडे मसाले तुम्हाला सांगितलेलं ते आधी आपण भाजून घेऊया. खूप वेळ भाजायचं नाही आहे आपल्याला, हलका त्याचा सुगंध येईपर्यंतच भाजायचं आहे. लक्षात ठेवा, कुठलाही गरम मसाला जेव्हा तुम्ही करता त्यावेळेला खूप भाजायचा नाही. खूप भाजला तर त्याचा सुगंध निघून जातो, त्याचा फ्लेवर जो असतो ॲक्च्युली गरम मसाल्याचा तोही निघून जातो. हे भाजायचं का असतं, कारण त्याच्यात जर काही मॉइश्चर असेल तर ते कमी होतं आणि तो मसाला टिकायला मदत होते. अदरवाईज काही काही वेळेला तर जसं बिर्याणी मसाला म्हणा किंवा पुलाव मसाला म्हणा, याला तर भाजायचीही गरज नसते, कच्चाच तो आपण दळतो. तर आता हा अगदी मिनिटभर भाजून घेऊया आपण. आपला मसाला थोडा भाजून झालेला आहे. आता हा काढून ठेवते मी परत ताटलीत, म्हणजे गार होईल. तोपर्यंत बाकीचे जिन्नस थोडे भाजून घेऊया आपण, जसं की शेंगदाणे. आपल्याला शेंगदाणे पण खूप भाजायचे नाही आहेत, कारण एनीहाव आपल्या भाजीत ते हा मसाला वापरणार, त्यामुळे तो नंतर परत शिजला जातो. त्यामुळे आत्ताच खूप भाजायचं गरज नाही, पण तरीही हे व्यवस्थित भाजले गेले. तुम्ही बघू शकता शेंगदाण्यांवर काळसर रंग आलेला आहे, काळे ठिपके आलेले आहेत आणि बऱ्याच शेंगदाण्यांची सालही उकललेली आहेत. त्यामुळे इतपत आपल्याला पुरेसं आहे. आता हे शेंगदाणे पण ह्याच्यात काढून घेते मी. तीळ घेते.
तीळ पण हलके भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तीळ पण भाजून झाले, तेही काढून घेते. आता सुकं खोबरं भाजून घेऊया. खोबरं पण भाजून झालंय, तेही काढून घेते. लसूण घालते. लसूण पण थोडासा परतून घ्यायचा, म्हणजे त्यातलंही मॉइश्चर काही असेल तर ते निघून जातं. हे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता लसणावर पण तपकिरी ठिपके आलेले आहेत. याचा अर्थ लसूण पण आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता तोही काढते आणि आता हे सगळं गार होऊ द्यायचं आहे. आपलं हे आता बऱ्यापैकी गार झालेलं आहे. मी म्हटलं तसं त्याच्यात मी गोडा मसाला घालणार आहे, थोडी हळद, थोडं तिखट आणि थोडंसं हिंग. तर आता हे सगळं एकत्र आधी वाटून घेते, एकदा फिरवून घेते, मग हे सगळे कोरडे मसाले घालीन त्याच्यात. आता ह्याच्यात मी गोडा मसाला घालतेय, थोडंसं हिंग, हिंगाने चव खूप छान येते मसाल्यांना, लाल तिखट आणि थोडी हळद. हे आता आपण परत सगळं मीठ सांगायचं विसरले, मीठ पण घालते. मीठ हे जनरली प्रिझर्वेटिव्हचं काम करतं मसाल्यांना. आणि आता हे सगळं वाटून घेऊ परत. आपला मस्त भाजीचा मसाला तयार आहे. काढते. मस्त भाजीचा आपला कोरडा खमंग मसाला तयार आहे. कुठलीही भाजी करा, छानच होणार. लवकरच श्रावण महिना सुरू होतोय, तर जर तुम्ही लसूण खात नसाल तर या मसाल्यातला लसूण तुम्ही स्किप केला तरी चालेल. बाकी सगळा मसाला तुम्ही जसा मी सांगितलाय तसा करून बघा. दुसरं म्हणजे गोडा मसाला मी इथे वापरलाय. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुमच्या घरातला कुठलाही मसाला तुम्ही वापरू शकता, जो तुम्ही रेग्युलर तुमच्या घरामध्ये वापरता तो. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.